सुबह सुबह ले शिव का नाम, शिव आएंगे तेरे काम. सुबह सुबह ले शिव का नाम, शिव आएंगे तेरे काम. सुबह सुबह ले शिव का नाम, कर ले बंदे ये शुभ काम.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सुंदर गीत आहे महाराज, किती सुंदर भक्तिगीत आहे. काय केलं महाराज महादेवांनी, काय केलं महाराज? आपल्या अंगाला राख लावली आणि देवाचं हित व्हावं म्हणून विष प्राशन केलं. नीलकंठ त्यांचं नाव पडलं बरं का, नीलकंठ म्हणून. आणि कथा भाग आज पुराणामध्ये सांगितले महाराजांनी बरं का. आज शिवरात्रीचा म्हणजे भाग आहे. शिवरात्री याच्या दिवशी आज एक प्रामुख्यानं कथा सांगितली जाते, जी महाराजांनी आज तुम्हाला कथेमध्ये सांगितलेलं आहे. नामदेवरायांनी त्याचं गाथ्यामध्ये असं वर्णन केलेलं आहे. कांचीपूर नावाचा राजा देवदत्त हा राजा होता. त्याला 500 बायका होत्या. इंद्रासारखं ऐश्वर्य संपत्ती होती त्याच्याकडं, पण 500 बायका असून सुद्धा त्याचा काम तृप्त झालेला नव्हता. आणि त्याच्यामध्ये 2 स्त्रिया पतिव्रता होत्या, बाकीच्या स्त्रिया म्हणजे जार कर्म करणाऱ्या होत्या. आणि पण आपल्या लेकराचं कसं होईल, माझं कसं होईल, माझ्या बायकाचं कसं होईल, असं म्हणण्या म्हणण्यामध्ये त्याचा अंत झाला. थोडक्यात बरं का, अंत झाला आणि परिणाम झाला त्याला पुढचा जन्म हरणाचा मिळाला. तर दोन्ही बायका हरिणी झाल्या, हे हरण झालं बरं का. आणि एक गर्भवती आहे आणि एक हरणी, दोन तिला पाडस आहे. असं 5 एकंदर, एक हरण, 2 बायका, 3 आणि 2 पाडस, 5 बरं का. हे असं असताना इंद्रसभेमध्ये म्हणजे इंद्राच्या सभेमध्ये एक सेवा करणारा भूतसेन म्हणून होता. नामदेवांनी त्याचं अभंगाप्रमाणे सगळे अभंग केले बरं का, मी तुम्हाला थोडक्यात सांगून जातो. ते भूतसेन होता, त्याचं अंतरण गाणं हे करण्यामध्ये थोडं चुकीचे झालं. इंद्राला राग आला, इंद्र कोपला आणि त्याला शाप दिला, तू चांडाळ योनीमध्ये तू भिल्ल किरात होशील.
आणि म्हणून त्याला शाप दिल्यामुळे तो पृथ्वीवर पुन्हा तो भूतसेन जे अमरावतीमध्ये इंद्राच्या सभेमध्ये राहणारा तो चांडाळ किरात म्हणून जन्माला आला. तोच किरात ज्या बेलाच्या झाडावर चढलेला आहे आणि ते दिवसभर फिरला, कुठं काही हरण मिळत नाही, शिकार मिळत नाही, कसं पोट भरावं, लेकराचं कसं पोट भरावं, ह्याला चिंता पडली होती. दिवसभर फिरला आणि योगायोगानं झाडावर चढलं, ते झाड होतं बेलपत्रीचं आणि त्याच्या खालच्या बाजूला लिंग होतं, पुरातन लिंग होतं, ते अगदी जमिनीच्या बरोबर झालेलं होतं, गेलं होतं बरं का. त्याला काय माहीत आहे, त्याला भक्ती नाही, त्याला काही पूजा नाही, त्याला काही माहीत नाही, फक्त उद्देश काय, ध्येय काय, शिकार करणे. आणि जाळं टाकलं होतं, त्या जाळ्यामध्ये हरण येऊन पडतील, पाणी प्यायला की म्हणून जाळं टाकलेला आणि लपून बसले. तो हरिण आला, धावत धावत हरिण पाणी प्यायला आला आणि त्या जाळ्यामध्ये सापडला. बरोबर आहे ना, जाळ्यामध्ये सापडला. आणि मग वडावडी करत जसं जसं वडाला पळायला बगडी जास्त अडकतो, बरोबर, जास्तच अडकलं, ओरडायला लागला. मग त्यावेळेस ती हरणं आली, आपल्याला बघायला लागले बरं का. ते लहान लेकरं आले, आपल्या बापाला बघतात, ते गोंधारतात, ते रडायला लागले. पण इकडं हा कार्यक्रम होईपर्यंत याचं एकच काम चालू होतं, एक एक हरण जाळ्यात सापडल त्याची शिकार करावं. एवढ्यासाठी बराच वेळ थांबला. एक एक बेलपत्र तोडायचं, टाकायचं, उभं म्हणजे आडवं दिसत नाही म्हणून. ते काही देवाची पूजा करत नव्हता, उगाच सहज टाकला बरं का. आणि ते म्हणतात ना, सहज पडे दंडवत घडे म्हणून, सहज पडत मी दंडवत घडलं बा त्याला म्हणतात बा. तसं बेल टाकता टाकता 1 लाख बेल. पर्वकाळ शिवरात्रीचा होता, रात्रीचा समय होता, जागरण झालं आणि बेलपत्री 1 लाख बेलपत्री त्या पिंडावर पडली. प्रसन्न झाली परमात्मा. परमात्मा प्रसन्न लवकर होतात. कोण? महादेव बरं का. पुराणे प्रवाडे जयाचे अपार, ऐकताची फार सुख वाटे. भोळा महादेव पाहे भोळा भाव, भोळा महादेव पाहे भोळा भाव. भोळा महादेव पाहे भोळा भाव, भोळा महादेव पाहे भोळा भाव, भोळा महादेव पाहे भोळा भाव. भोळा महादेव पाहे भोळा भाव, भोळा महादेव पाहे भोळा भाव. एक जीव उद्धराया, एक सरे जीव उद्धराया, एक सरे जीव उद्धराया, एक सरे जीव उद्धराया, एक सरे जीव उद्धराया, भोळा महादेव आहे भोळा भाव, भोळा महादेव आहे भोळा भाव, भोळा महादेव आहे भोळा भाव, भोळा महादेव आहे भोळा भाव. चंडभील नावाचा भिल्ल बेलपत्री एक लक्ष बीळ टाकलेला आहे. बघा, न कळता भाव नसताना केलं तर त्याला एवढं प्राप्त होऊ लागले. तुम्ही तर भावनेनं देवाची पूजा करता, तुम्हाला कसं प्राप्त होणार? बरोबर का? आणि परिणाम झाला, भोळा महादेव पाहे भोळा भाव. महादेव भोळा आहेत, किती भोळा? रावण मागू गेला पार्वती कारणे, देते वेळी नेणे कैसी द्यावे, एवढा भोळा. माहित आहे कथा तुम्हाला? जातीची चांडाळी गोकर्णाशी नेली, हा दरुषेने ती नेली वैकुंठाची बरं का, कैलासाची चांडाळीन जातीची बरं का, पण तिचा उद्धार केला, एवढा भोळा होता. आणि मग महादेव प्रसन्न झाले, यमराजाला पाठवले. यमाला सांगितले, जा म्हणलं, तो भक्त माझा आहे, त्याला काय हवं ते त्याला देऊन टाक. यमराजा आले. यमराजाची स्वारी पुढे आल्याबरोबर हे भिल्ल म्हणला, मी तर शिकार करायला बसलो, हे आलं माझ्याकडे, हे कोण आलं बाबा, कोण तुम्ही? मी यमराज. घाबरलं, माझ्याकडे कसं काय, काय झालं माझं? नाही नाही म्हणलं, मी तुला मारायला आलं नाही बाबा, तुझी भक्ती झालेली आहे खूप, तुझ्यावर भगवान शंकर प्रसन्न झालेले आहेत आणि मला पाठवले, काय हवंय तुला ते माग. तर त्या चंड भिलानं काय मागितलं, मला काय नाही म्हणलं, तसं मन वेधलं त्या हरणाकडे, तो उगं बघायला लागलं, तसं मन त्या ठिकाणी वेधलं गेलं आणि त्याला असं वाटलं शिकारी करणार होता. काय नाही म्हणलं, मला काय नाही, हरणाची भाषा मला कळावं.
हरण काय बोलतात का त्याची भाषा मला अवगत व्हावं म्हणून तथास्तु म्हणून गेले हरिणी म्हणून. मग त्याला हरणाची भाषा काय लागली. मग आता इकडे या कथेमध्ये आज महाराजांनी सांगितलं ना की हरणं कशी कशी आली, पाडस कसे आले आणि काय काय बोललं. शिवलीलामृत ग्रंथाचा दुसरा अध्याय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पारायण केलेला, तीच कथा आहे पुढे. आणि त्याप्रमाणे सगळी भाषा कळाली. ते किती शोक करतात, आपल्या लेकराविषयी किती प्रेम आहे, आपल्या पतीविषयी किती प्रेम आहे, स्वतःची आहुती द्यायला तयार होतात. ही सगळी भाषा त्याला ऐकल्याबरोबर परिणाम झाला. आणि म्हणून ऐकावं, ऐकलं की माणसाला कळतं आणि आपल्यात परिवर्तन होतं बरं का. त्याने श्रवण केलं, हरणाची भाषा ऐकलं, त्यांचं प्रेम माणसात सुद्धा एवढं प्रेम नाही केली बाबा. माणसं किती दुराची रेखी दुष्ट आहेत, पण माणसापेक्षा हे हरण किती चांगले. एक दादा कोंडक्याचं गीत आहे बघा, गेली सांगून ज्ञानेश्वरी रे माणसा परास मेंढर बरी. काय सुंदर बोलले मला, गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर बरी म्हणलं त्याने. ही मेंढर बरे, हे हरण बरे, पण माणसामध्ये एवढं द्वैत, त्याचं त्याला परीक्षा झाली. आम्ही किती क्रूर, आम्ही हिंसा करणारे, आमच्यात एवढा दुष्टपणा, यांच्यात किती प्रेम आहे. आमची बायका लेकरं एवढं प्रेम करत नाहीत. हे त्याला कळालं, पश्चाताप झाला आणि पश्चातापेने शुद्ध येईल. पश्चातापाने तो शुद्ध झाला. त्याचा परिणाम असा झाला, त्या ठिकाणी विमान आलं गेलं. कथा सांगते बरं का, विमान आलं गेलं आणि त्या पाचीचा उद्धार झाला. पाच हरणाचा, दोन पाडस, एक दोन बायका आणि एक हरिण बरं का. पाचही जणांचा उद्धार झाला असं म्हणलं जातं बरं का. ते इकडल्या बाजूला ते खटलं म्हणून दिसतंय बघा, ते दिसताना ते त्यांचा उद्धार झाला, तेच त्यांना तिथे जागा मिळालेली म्हणतात बरं का. आणि ते त्या ठिकाणी त्यांचा उद्धार झाला आणि भगवान शंकरांनी आशीर्वाद दिला त्या भिल्लाला बरं का, चंड भिल्लाला. म्हणलं तुझाही उद्धार होणार आहे, पण त्याला थोडा अवधी आहे, वेळ आहे. त्यांचा उद्धार झाला, पण तुला आणखी काही साधना भक्ती करावी लागेल आणि तुझाही उद्धार होणार आहे म्हणल्याबरोबर तोही साधना करू लागला, भक्ती करू लागला. एक मास एक महिन्याच्या नंतर भिल्लाला सुद्धा म्हणजे काय त्यालाही कैलासाला घेऊन गेला. अशी आजची कथा शिवपुराणाची बघा, शिवरात्र कथा ही आज सांगितली गेली आहे. आणि आज तुम्ही एवढी कथा ऐकला, शिवपुराण 3-4 तास ऐकलं, अजून कीर्तन ऐकला. आता मी जास्त तुमचा वेळ अजिबात घेणार नाही, अवघ्या 10 ते 15 10 मिनिटात मी कीर्तन संपवणार आहे. आपल्याला एक दीप उत्सवाचा कार्यक्रम करायचा आहे, म्हणून अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज तुकोबाराय काय काय उणे तुम्हापासी, मी तो अल्पची संतोषी. संतोष राहणं, अल्प काही जरी मिळालं तर संतुष्ट राहणं हे खऱ्या भक्ताचं लक्षण आहे. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढनिश्चया मय्यार्पित मनोबुद्धिरेव मदभक्ता समीप्रिया. संतुष्ट असावं, सतत असावं, हे जसं भक्ताचं लक्षण आहे तसं तुकोबाराय म्हणतात मी तो अल्पची संतोषी. एक नारळ जरी दिलं महाराज, काय हो, एक काळ असा होता महाराज, कुठं भजनाला कुठं लांब जायचे महाराज, आणि रात्रभर भजन करायचं. आम्ही गेलो बरं लहानपणी, मग ते मेहकरचे या बरं तुमचं नाव घेऊन जा चौकाचे लोक. मग आम्हाला नारळ्या म्हणायचं महाराज, पुढे जायचं, नारळ दिलं की काय खुशी, चलत जायचं चलत यायचं, काय नाही उडी दक्षिणा नाही काही नाही बरं का. नुसता नारळ घेऊन की ते मोठेपणानं असं नारळ घालून गावामध्ये मिरवीत यायचं महाराज. हा नारळा दिले म्हणून बरं का. किती 4-4 5-5 कोस असं चलत जायचं, नदीतून जायचं, एवढ्या पाण्यातून गेलो आम्ही महाराज तिकडे आमचे गुरुजी आम्ही जायचं. मग नंतर नंतर पुन्हा वरी 10 5 20 सुरू झालं. मग पुन्हा बरं का, मग तसंच नारळ देवनी वरी काय तर ठेवावं म्हणले, मग ठेवायला लागले, वरी नाही खाली ठेवा म्हणाले बरं का. मग ठेवता ठेवता मग हळूहळू वाढत चाललं बरं का. आणि वाढता वाढता पुन्हा म्हणलं दिसू नये, आता दिसू नये.
आता हे दिसू नये त्याला बरं का, नारळ दिसावं हे दिसू नये म्हणून पाकिटची सोय करण्यात आली आणि पाकिटमध्ये घालून ते बी खाली, म्हणजे खालून घ्यायची सवय लागली आता बरं का. असं घेतली आणि ते बरोबर आहे म्हणतात ना ते द्यावं हे बरोबर आहे. आता काळही बदलला, काळ बदलला बदलला बरं का, असं झालं ना, सगळं बदलून गेलं, परिवर्तन होतं ते असंच आहे. तुकोबारायांचा काळ पिरियड गेला, आमचाही गेला, आता हे सुरू झालं. मग आता तर ठरवल्याशिवाय कोणी येतच नाही. अजून आम्ही बरे म्हणावं लागेल बरं का. आम्ही जिथं जातो तिथं आता किती जरी गेलं गप्प तर बसतो. ते दुसरे ठरवून लाख 60,000. आता आमच्या भागात महाराजांना माहित आहे, आम्ही महाराज तिथं होतो होनाळीला, एक महाराज 40,000 30,000, 25च्या खाली कोणीच नाही. काय काय असले महाराज घ्यायचं. आता नाही जाणार आम्हाला उभं बसायचं ते गप काय काय घेणार. मग आता न मागणाऱ्यापैकी भरत महाराज बी तसेच आणि आम्ही बी तसेच येईल तेवढं. मग ते काय लोक करायचे खरं महाराज गुट्टे महाराज, आमचे मोरे महाराज, रमेश महाराज काही मागतील बघा, ह्यांना द्या 30-30 40,000 आणि आम्हाला 5,000. मग लोकांनी म्हणलं एवढे 30-30 हजार देव झाला महाराज एवढं आता हे अवघड झालं बाई, गेलं सगळं बाहेर भानगड एवढं. त्यांनी म्हणले महाराज ते आमच्याकडे करे, तुम्हीच मागत नाही की जाऊ का. परवाच म्हणाले तुम्ही मागतच नाही. आता ते गेलं सगळं भानगड झाली बरं काय गेलं ते खरंच आहे, मी खोटं नाही, खरं आहे. असं नाही म्हणलं महाराज तुम्ही मागून येत जाऊ पुढे महाराज, असं म्हणलं, असं अजिबात येत नाही, सगळं मागता तुम्ही, मागत नाही आम्ही तसं देतो पुढे ठरवून यायचं. काळ बदल असं व्हायला लागलं बरं का. तात्पर्य असं आहे, आज कितीतरी गेले महाराज. आज राऊत बाबासारखे खूप ओरडून सांगतात. आज मोठे अधिकारी आहेत, आमचे दिलीप महाराजच्या घरात फोटो बघितल्या बरं का, त्यांच्या जोग महाराजच्या संस्थेच्या ते किती मोठे मोठे काय नामांकित काय अधिकारी होऊन गेले. आता कुठला आपला अधिकार आहे काय नाही, सगळं बदलून झालेलं आहे. हरकत नाही, परमात्मा तरी सगळ्यांना समाधान सुखी ठेवतो. अजूनही सांगून जातो, आजच्या युगामध्ये सगळे सुखी झालेले. आज अन्नदानाला कमी नाही, कुठेही जा, कुण्या भागात जा, जेवायला फुकट मिळतो, एवढी सोय झालेली आहे. आज दक्षिणा कमी नाही, कुठेही कसलाही वारकरी राहू द्या महाराज, सगळ्याकडं ऐश्वर भरपूर आहे. का तर तुम्ही त्याचं नाव घेता, तुम्हाला जाणीव आहे, तुम्हाला देव कमी करत नाही, तुम्हाला देव सुखीच ठेवणार आहे बरं का. मी काय बोलत होतो, मी तो अल्पचे संतोषी. मग एखादा नारळ तरी संतोष व्हायचं, नारळ म्हणजे सामान्य नाही. एक सांगू तुम्हाला, इथं एक अहमदाबाद माहिती आहे का, गुजरात, अहमदाबादचा एक श्रीमंत सावकार, संतान पोटाला नाही म्हणून त्यानं अभिषेक केला ज्ञानोबा माऊलीच्या समाधीजवळ. मला संतान झालं तर मी 1 लाख सोन्याच्या मोहरा देतो.
माऊलीला. कर्मधर्म संयोगानं बरं का त्यांना संतान झालं आणि मुलगा झाला. आणि तो मुलगा झाल्यानंतर परत ते आलं, समाधीचा अभिषेक केलं आणि माऊलीच्या समाधीवर 1 लाख सोन्याच्या मोहरा त्या सावकारानं ठेवल्या. जात असताना ज्ञानोबारायांनी आवाज दिला, म्हणलं सावकार तुमचा संकल्प पूर्ण झाला, तुमची इच्छा पूर्ण झाली, पण तुम्ही जे हे मला दिलं हे मला नको. म्हणलं हे सगळंच घ्या आणि देहूला तुकोबारायांना नेऊन द्या. काय प्रेम बघा महाराजांमध्ये असं प्रेम राहिलं. नाहीतर आता 2 आवा, 2 बुवा, 2 जावा, 2 भट, 2 हलगट एकत्र येतात नाही म्हणतात बरं, काही बसतच नाहीत, का भानगड आहे की बरं का. पण तसं तुकोबारायांची काळजी. आता आज्ञा त्यांची, गुरुची आज्ञा तिथे जास्त बोलायला जमत नाही. नमस्कार केला, सगळं घेतलं. तर सावकार बी हुशारच होता, त्यांनी विचार केला तुकोबाराय यांच्यापेक्षा वैराग्यवान ते तर कसं घेतील. त्यांनी एक युक्ती केली, एक मोठा नारळ घेतला आणि त्या नारळातलं सगळं पाणी काढलं कोरून, सगळ्या मोहरा नारळात भरल्या आणि सरळ ते नारळ घेऊन गेलं महाराजाकडं. आणि गेल्याबरोबर दर्शन केलं, एक हार घातला, तेव्हा शालवी नव्हती तर बरं का, हार घातला, नारळ पुढे ठेवून पाया पडलं. तुकोबारायांच्या लक्षामध्ये आलं. पण तिथं एक धरणीकर येऊन बसला होता. मी पंडित व्हावं, मी ज्ञानी व्हावं, मी कीर्तन करावं, माझी कीर्ती वाढावं, मला काहीतरी सांगा. त्याला सुद्धा तुकोबारायाकडेच पाठवले, जा म्हणून तुकोबारायाकडे तुला उपदेश करतील. ते म्हणलं माऊली मला काही म्हणत नाही, तुकोबाराय काय करणार मला, बरं ठीक आहे म्हणलं. ज्ञानोबारायांचं पत्र घेतलं, तुकोबारायाकडे आले आणि तुकोबाराय सांगितलं मला माऊलीनं पाठवलंय, मला विद्वान, मला ज्ञानी व्हायचं आहे, मला नामांकित व्हायचं आहे, मला आशीर्वाद द्या. त्यांनी सांगितलं एका कागदावर 12 अभंग इथं म्हणतात बघा तुम्ही सगळे 12 अभंग असे लिहिले, काही अभंग लिहिले आणि ते नारळ भेट म्हणून दिले. श्रीमंत होशील, श्रीमंत होशील, घ्यावं का नाही? अल्पज्ञ संतोषी नव्हतं ते. त्यानं म्हणलं एवढी एवढी चिठ्ठी, हे नारळ, ह्याच्यानं मी श्रीमंत होणार आहो, ह्याच्यानं माझी कीर्ती वाढणार आहे, हे काय उगी येडेपणा सगळं म्हणलं. असं बघितलं, महाराज हे तुमचे अभंग आणि हे तुमचा नारळ गेलं निघून रागा रागा, हे दिलं तर मी श्रीमंत होणार. तेवढ्यात इकुल्या भागातला एक ब्राह्मण तिथं आला होता. त्यानं काही त्याला अपेक्षा नव्हती, उगाच जात जात महाराज दर्शन करून जाऊ म्हणालं. सांगितलं कसं काय चाललंय, बरं आहे. म्हणलं काय नाही म्हणलं महाराज, मुंज आहे, गरिबी आहे आपलं, कसं काय नाही, भिक्षा मागतो, चार घर भिक्षा मागून खातो, काय नाही, तीर्थयात्रेला निघालोय, तुमचं दर्शन व्हावं म्हणून इथं आलोय. ठीक आहे म्हणले महाराज. तेच धरणेकरण टाकला नारळ, तेच नारळ त्याला दिलं. महाराजांना माहित होतं नारळात काय ते, अंतर्यामी होते महाराज. दिलं ते एवढं घेतलं. महाराजांचा प्रसाद फक्त नारळच म्हणून घेतलं त्याला, त्याला माहित नाही. प्रेमाने गेलं निघून, घरी गेलं ना, खरंच आता देवाला फोडा म्हणून सोडून फोडाय गेलं, बाडा लाख सोन्याचा मुद्रा. आजी सोनियाचा दिनू वर्षी अमृताचा झाला. अमृताचा वर्षाव झाला, कायमची गरिबी गेली, अल्पची संतोषी बर का. आणि मग तुकोबाराय म्हणतात, म्हणून देवा मला काहीही द्या पण तुमच्या कृपेने मला द्या. अभंग शेवट.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे.